आमदार चंद्रदीप नरके आणि पांडुरंगाचं नातं काय?
मी एक सर्वसामान्य पांडुरंगाचा विठ्ठल रखुमाईचा भक्त आहे. हे माझं नातं आहे. आद आधी नंदापूर मग पंढरपूर असं आख्यायिका आहे. पण विठ्ठलाचं वास्तव्य आधी नंदापुरात आहे आणि मग पंढरपुरात आहे. ह्याला एक महात्मा आहे. सकाळी मी महापूजेला हजर होतो. दोन वाजून वीस मिनिटानं अभिषेक आणि महापूजा झाली आणि आरती झाली आणि मग विठ्ठल इथून सव्वा तीन नंतर पंढरपूरला जातो. असं हे जुन्या जाणत्या लोकांच्यापासून आम्हाला हे महात्मा आहे. आणि आज सकाळी काल रात्रीपासून लाखो लोक या ठिकाणी दर्शनाला येत आहेत. दिवसेंदिवस भक्तांच्यामध्ये वाढ होत आहे. आपण जर बघितलं तर जो भक्तिभाव आहे असा एकच कुठली गोष्ट आहे. राजकारणामध्ये चढ उतार येतात, उद्योगधंद्यामध्ये चढ उतार येत असतात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चढ उतार येत असतात, परंतु फक्त एकाच ह्याच्यामध्ये सलग चढ आहे आणि वाढ आहे, ती म्हणजे भक्तिभाव. हा विठ्ठल रखुमाईच्या भक्तिभावामध्ये वर्षानुवर्षे वाढच होते, कधी घटत नाही आहे. आणि या एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा आजसुद्धा लोकांची श्रद्धा या विठ्ठलावरती आहे. लाखो लोक आज या ठिकाणी दर्शनाला येत आहेत. मी विठ्ठलाकडे सकाळी हीच मागणी केली की महाराष्ट्रातला बळीराजा सुखी आणि समृद्धी हो, प्रत्येकजणच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदावी अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली. नंदवाळचं जे तीर्थक्षेत्र आहे, बहुवर्ग तीर्थक्षेत्र आहे, यातली दीडशे हेक्टर जमीन ही भारत बटालियन तीनला मागच्या सरकारनं वर्ग केली होती. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी सांगितलं, आत्ताचे उपमुख्यमंत्री, आणि त्यांनी तात्काळ पन्नास एकर जमीन परत गायरान ही नं नंदवाळला परत द्यायला सांगितलेलं आहे. ती लवकरच परत सातबारा त्यांच्या नावानं होईल. आणि तीर्थक्षेत्राचा एक आराखडा ज्याच्यामध्ये रिंगण सोहळ्याला मोठं ग्राउंड असणार आहे, जिथं लोकांना बसायला बाग बगीचा असेल, त्याचबरोबर भक्त भक्तनिवास असेल, स्वच्छतागृह असतील आणि या ठिकाणी व्यापारी संकुल असेल, अशा पद्धतीचा एक आराखडा आम्ही करतोय. लवकरच ही पन्नास एकर जागा आली की हा आराखडा आम्ही शासनाकडे दा सुपूर्द करतोय आणि लवकरच याला तीर्थक्षेत्राचा अवर्ग दर्जा कसा मिळेल याच्याकडे आमचं लक्ष आहे.